हे मशीन खोलण्यासाठी कंपनीने इथे एक मोठा आणि या साईडला छोटा बाण दिलेला आहे. हे मशीन कुठंच खुलत नसून फक्त या दोन्ही बाणावरच खुलते.
आपल्याला भेटेल मग आपल्याला एक घरचं.
दोन्ही बाणावर असलेले दोन्ही स्क्रू खोलून घेणे.
याला आहे ते किती फुटाचं बंडल ते?
हा मास्टर दात ओपन करून घ्यायचा, याला बाजूला ठेवायचं आणि आणि उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे सरकत घ्यायचं.
किती फुटाचं बंडल ते? वरचं बंडल पुरं
हा सेम दोन्ही बंडल.
वरचं
हा चपेटा पाईप म्हणून है ना, एक फूट एक
ते
ते एक बावीस रुपयाला. हा याला तीन हजाराला दिलं. शेवटी सर्व दात काढल्यानंतर इथं कंपनीने सिंगल बाण दिलेला आहे, या साईडला बाण नाहीये. हे पण दोन्ही दाताचे नट ओपन करून घ्यायचे.
एक एकर मध्ये तीन बंडल बसून नाही ना.
हो. आणि आपण दात उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे स्लाइड करून सरकून दोन्ही बाणाकडे घेऊन यायचा. अशा प्रकारे आपलं मशीन ओपन झालं. नंतर आपल्याला जे अंतर हवंय त्या अंतराची पहिली डाय म्हणजेच ही अंतर वाढवण्याची पट्टी. आता समजा जर आपल्याला मक्का लावायची तर त्याला सात नंबरची चाळणी लागेल. सात नंबर. आणि या चाळणीवरती दिशा दिलेली आहे ए आणि बी, आणि मशीनवर सुद्धा दिशा दिलेली आहे ए आणि बी. ही सेम चाळणी ए आणि बी या दिशादर्शकाकडे धरायची, याच्यात ठेवायची. आता दात काढताना आपण उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे गेलो होतो. आता दात बसवताना डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे स्लाइड करत करत पट्ट्यासमोर घ्यायचा. आता ही स्लाइड करून करून कुठं आणायची, जिथं आपलं सिंगल सिंगल बाण आहे तिथं. इथं आणल्यानंतर याला इथं स्क्रू लावून सेव्ह करून घ्यायची, जेणेकरून आपलं मशीन एका जागी थांबेल आणि फिरणार नाही.
आता आपलं मशीन सेव्ह झालेलं आहे. छोटा मोठा बांध आणि छोटा तर हवा असलेली डाय एकदा सेव्ह केल्यानंतर मग आपोआप दात बसायला सुरुवात होते. दात बसवताना डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे स्लाइड करत घ्यावे. एक दात आणि एक अंतराची पट्टी स्लाइड करत करत टाकून घ्यावी. पट्टी टाकताना ए आणि बी दिशादर्शक बघून घ्यावे. उलटी टाकल्यामुळे मशीनची तोडफोड होऊ शकते. कोणता कोणी बाबा काय पूर्ण मशीन कंप्लीट झाल्यानंतर आपण जे आधी सुरुवातीला दोन बाण दाखवलेले होते, छोटा मोठा आणि छोटा, आता आपला शेवटचा दात त्याच होलवर आलेला आहे. नंतर शेवटच्या दाताला दोन स्क्रू करून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं मशीनचं अंतर वाढलेलं आहे.